धनेश या पक्षाचे वैशिष्ट्य म्हणजे तो हुशार, चपळ आणि देखणे. हा बघा कसा उडतोय तो तो. हे पक्षी आपली झाडं, जंगल तयार करण्यासाठी खूप मोठी मदत करतात. कारण हे Dinu Mohite सोबतच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता मी तुम्हाला दाखवतो Hornbill. अजून एक Hornbill इथे आहे. आम्ही आता चाललोय धनेश हा पक्षी बघायला, म्हणजे Hornbill. Hornbill बघा, कारण ह्या गडग्यामध्ये Hornbill आहे. रेंजला मी बाहेरच ठेवते कारण गडग्यामध्ये काटे वगैरे भरपूर आहेत आणि ते काजूच्या झाडावरती धनेश हा बसलाय. समोर दिसतंय आपल्याला, पण कॅमेरा झूम होत नाही तेवढा. आणि आता तो उडेल बहुतेक, आमची चाहूल लागताच. आणि धनेश हा पक्षाची वैशिष्ट्य म्हणजे तो हुशार, चपळ आणि खूप देखणा आहे. आता बघा आतमध्ये जातोय, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय धनेश. हा बघा उडाला, हा उडाला इकडे. खूप चपळ असा प-, पक्षी आहे. आता मी आणि रेयांश त्याच्या मागोमागच चाललोय धावत. आता निरकुणेवाडी येईल आणि निरकु-, निरकुणेवाडीच्या त्या साईडला खूप जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये बहुधा हा पक्षी गेलेला असावा धनेश. तिकडे आम्ही आता जातोय रेयांश आणि मी. बघूया आम्हाला आता परत तो दिसतो काय तो. धनेशचा आणखी वैशिष्ट्य म्हणजे खासियत म्हणजे या पक्षाची चोच ना खूप मजबूत असते आणि आक्रमक असते. प्राण्यांच्या शिंगासारखी अशी बळकट असते. संध्याकाळच्या आमच्या लोखंडेवाडीमध्ये सर्रास असे पक्षी धनेश दिसतात तर दिसतात, जोडीने दिसतात, कारण हे पक्षी नेहमी जोडीने असतात, नर आणि मादा, कारण एकटा हे पक्षी कधीच राहत नाहीत. ॲक्च्युली हे दोघेजण जोडीने होते आणि एक खालच्या साईडला गेला ना, एक धनेश हा नारळाच्या झाडावरती बसला आहे. या धनेश या पक्षाची चोच ना एकदम त्याची ओळख असते आणि थोडी खाली वाकलेली असते आणि त्याच्या मानेला अशी जोडलेली असते. आता बहुतेक कॅमेरा झूम केला परंतु तिथपर्यंत वा बघा बघा उडाला. आता हा वरच्या साईडला गेला आहे आंब्याच्या झाडाखाली. आता आम्ही परत त्याच्या मागे जाणार आहोत आंब्याच्या इकडे. रेयांश आमचा तसा खूप ॲक्टिव्ह आहे, नुसता धावत जातोय Hornbill बघायसाठी. आणि हॉर्नबिलचे आण-, आणखी काय वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या डोक्यावरती पिवळ, पिवळसर लाल रंगाचे मुकुट असल्यासारखा रंग असतो आणि या पक्षाला सहजपणे आपण ओळखू शकतो. परत हा उडाला धनेश आणि आता तो खाली खालच्या जंगलामध्ये बहुतेक तो जाणार, आपल्याला दिसणार नाही. आम्ही आता परत चाललो त्याच्या पाठीमागे, रेयांश आणि मी धावत जातोय. हा पक्षी आहे ना आकाराने चाळीस ते एकशे साठ सेंटीमीटरपर्यंत असतो. आणखीन या पक्षाला गरुड धनेश किंवा मलबारी धनेश पक्षी या नावानेही संबोधले जाते. तो पक्षी आता खालच्या जंगलात न जाता हा बहुतेक नारळीवरती बसला. हा आपल्याला दिसतोय नारळीवरती. धनेश हे पक्षी भारतात, आफ्रिका आणि आग्नेय आशियातील सुमात्रा बेटावर मोठ्या प्रमाणात आढळतात. आशिया खंडामध्येही हे पक्षी आढळतात.
रेयांश, तुला Hornbill कसा वाटला?
चांगला आहे.
कसा किती मोठा होता तो पक्षी?
मला वाटतं तो ईगलशी पण फाईट करू शकतो.
ईगलशी फाईट करू शकतो ना?
हा.
ओके. ॲक्च्युली Hornbill पक्षाची वैशिष्ट्य म्हणजे त्याला मराठीमध्ये धनेश म्हणतात आणि Hornbill यासारखे पक्षी आहेत ते हे जोडीने राहतात, नर आणि मादी. हे एकटा हा पक्षी कधीच राहत नाही. ॲक्च्युली आम्हाला भेटला होता ते दोन पक्षी होते, एक खालच्या साईडला गेला आणि एक वरती आला होता. आम्ही एक त्याच्या पाठीमागेच होतो, पण नंतर कुठे तो उडून गेला. आम्ही त्याला प-
शोधायला गेलो.
अ, शोधू शकलो नाही तो, कारण इथे आजूबाजूला काहीच छोटे छोटी झाडे होती, मोठी झाडे अशी नव्हती, त्यामुळे तो खाली उडून गेला. आणि धनेश या पक्षाचं मेन वैशिष्ट्य म्हणजे हे हे पक्षी आपली अ, झाडं जंगल तयार करण्यासाठी खूप मोठी मदत करतात, कारण ही लो ही पक्षी वेगवेगळ्या झाडांचे फ्रूट्स खा फ्रूट्स खातात आणि त्यांच्या विष्ठेमार्फत ह्या बिया दिल ते पक्षी जंगलात सोडत असतात आणि त्याच्या विष्ठेतून वेगवेगळ्या प्रकारची झाडं तयार होत असतात. आणि हे पक्षी एक प्रकारचं जंगल तयार करण्याचं काम करत असतात. जिथे माणूस आता जंगल त- बेसुमार जंगलतोड करतोय, तिथे यासारखे पक्षी अ, जंगल वाढवण्याचं काम करतात. आणि क्वचितच असे पक्षी आता कोकणामध्ये बघायला मिळतात, कारण खूप जंगलतोड झालेली आहे आणि आमच्यासारख्या ह्या जंगल एरियामध्ये हे पक्षी आहेत अजूनपर्यंत, म्हणजे दिसतात असे स- सकाळचे किंवा संध्याकाळचे हे पक्षी फक्त बाहेर न- पडतात. दुपारचे असं हे पक्षी बाहेर पडत नाहीत सहसा उन्हातून, कारण एका ठिकाणीच एका झाडावर हे पक्षी बसून असतात. दिसलं आता संध्याकाळी मे बी हे पक्षी परत आपल्याला, हे पक्षी नाही की आमच्या वाडीमध्ये दुसरे पक्षी हे दिसू शकतात Hornbill सारखे. चला तर आता Hornbillचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा.
लाईक करा, शेअर करा,
आणि काय करा
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एकटा नका बघा,
आणि एकट्या नका बघू, एकट्या नका बघा ना, एकट्या नाही बघायचं.
नाहीतर पप्पा मला तुम्हाला खूप जोडेल.
<laughs>